SANGLI शहरातील विश्रामबाग परिसरातील कॅफे हँग ऑनमध्ये अल्पवयीन मुलीवर गुंगीचं औषध देऊन अत्याचार केल्याची घटना नुकतीच घडली होती. त्याचे आता संतप्त पडसाद उमटलेले आहेत. यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत या कॅफेची तोडफोड केली होती. या प्रकरणी आता कॅफे चालकाचा गुन्ह्यात सहभाग करून त्याला अटक केलेली आहे. अनिकेत प्रताप घाडगे, राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी, SANGLI असं अटक केलेल्या चालकाचं नाव आहे. विश्रामबाग पोलिसांनी सदरची कारवाई केलेली आहे. कॅफेमध्ये अनधिकृत बांधकाम आडोसा निर्माण करून गुन्हा करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या कॅफे चालकावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शंभर फुटी रस्त्यावरील हँग ऑन कॅफेमध्ये कॉफीतून गुंगीचं औषध देऊन अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. पीडितेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर संशयित आशिष शरद चव्हाण याच्या विरोधात बलात्कार आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला अटक केलेली आहे. याबाबत माहिती मिळताच शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटनेच्या संतप्त कार्यकर्त्यांनी तीन कॅफे अक्षरशः फोडले आहेत. त्यानंतर परिसरात एकच गोंधळ उडालाय. तोडफोड करणाऱ्या सोळा कार्यकर्त्यांना अटक केली आहे. यानंतर खडबडून जागी झालेल्या पोलिसांनी आता दोषींवर को कठोर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. सदरचा गुन्हा हा शंभर फुटी रोड येथील हँग ऑन कॅफेमध्ये घडलेला आहे. सदर कॅफेचे चालक संशयित अनिकेत घाडगे यांनी त्याच्या हँग ऑन कॅफेमध्ये गुन्हा करण्यासाठी सुकर व्हावे यासाठी कॅफेमध्ये ग्राहक हे दुसऱ्याला दिसू नयेत यासाठी पडदे लावून जागा उपलब्ध करून सहाय्य केलंय. त्यामुळे याला सदर गुन्ह्यात आरोपी करण्यात आलेलं असून त्याला अटक करण्यात आल्याचं विश्रामबाग पोलिसांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.